नमस्कार. उपयोग चांगला तर सुंदर ज्ञानकारंजा, उपयोग अयोग्य वाईट तर सत्यानाशी राख रांगोळी कारंजा. म्हणून उपयोग जर चांगला केला तर जीवनरत्न कारंजांनी फुलवणारा ज्ञान कारंजा व उपयोग अयोग्य व वाईट केला तर जीवन नरक बनवणारा, जीवनाची राख रांगोळी करणारा सत्यानाशी कारंजा म्हणजे मोबाईल होय. म्हणून मोबाईलचा उपयोग चांगल्या रीतीने जर केला, व्यवस्थितपणे जर केला तो तो ज्ञानसागर आहे. आपल्याला मोबाईलद्वारे फार मोठ्या प्रमाणात माहिती मिळते, जी पाहिजे ती माहिती मिळते, आपलं ज्ञान वाढते. मोबाईलवरून आपल्याला अनेक गोष्टी कळतात, अनेक बाब बाबतची माहिती आपल्याला मिळते. जगात काय चाललं आहे या कुठेही काय चाललं आहे, प्रत्येक बाबीची, प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक घटनेची, प्रत्येक घडामोडीची आपल्याला माहिती या मोबाईलद्वारे मिळते. सर्व गोष्टीपासून आपल्याला माहिती मिळते. मग ते शिक्षणाच्या बाबतीत असो या खेळाच्या बाबतीत असो या स्वयंपाकाच्या बाबतीत असो या कोणत्याही बाबतीत असो, सर्व प्रकारची माहिती आपल्याला मोबाईलद्वारे मिळते. एखादी गोष्ट जर माहीत नसेल तर ती आपल्याला मोबाईलद्वारे माहीत करून घेता येते. मोबाईलद्वारे आपल्याला शिक्षणसुद्धा शिकता येतं, मोबाईलद्वारे आपल्याला स्वयंपाकसुद्धा शिकता येतो, मोबाईलद्वारे आपल्याला प्रत्येक गोष्ट शिकता येते. म्हणून मोबाईल हा एक उपयुक्त चांगला उपयोग चांगला साधन आहे, चांगली वस्तू आहे, उपयुक्त वस्तू आहे. कारण मोबाईलमधून आपल्याला जे पाहिजे ते मिळते, मोबाईलमधून आपल्याला जे हवे ते मिळते. कारण मोबाईल हा एक उच्च ज्ञानाचा सागर आहे. कारण मोबाईलमधून आपण प्रत्येक गोष्ट शिकू शकतो.
इंग्रजी असो, गणित असो, या कोणती गोष्ट असो, कोणत्याही क्षेत्राशी संबंधित असो, काहीही असो, मोबाईलमधून आपण शिकू शकतो. कारण मोबाईलमध्ये आंतरजाळ असतं. प्रत्येक घडामोडीची माहिती, प्रत्येक बाबीची माहिती, प्रत्येक गोष्टीची माहिती आपल्याला मोबाईलद्वारे मिळते. म्हणून मोबाईल हा उपयुक्त आहे, चांगला आहे आणि फायद्याचा सुद्धा आहे. कारण मोबाईलमधून आपल्याला माहीत नसलेली गोष्ट माहीत होते. मोबाईलचा उपयोग केवळ बोलण्यासाठी या फोन करण्यासाठी या फोन करण्यासाठी या बोलण्यासाठीच होत नाही, तर मोबाईलचा उपयोग भरपूर कामासाठी होतो. मोबाईलमध्ये आपल्याला आपल्या महत्त्वाच्या गोष्टी साठवून ठेवता येतात. मोबाईलमधून आपल्याला प्रत्येक प्रकारचा हिशोब करता येतो. मोबाईलमधून आपल्याला प्रत्येक बाबीची माहिती घेता येते. मोबाईलमधून आपल्याला प्रत्येक थोर महात्म्यांची माहिती मिळते. मोबाईलमधून आपल्याला चांगल्या चांगल्या व्यक्तींची सर्वांची माहिती मिळते. मोबाईलमधून आपल्याला प्रत्येक बाबीची, प्रत्येक घडामोडीची, काही असो, कोणती गोष्ट असो, त्या सर्व बाबीची माहिती आपल्याला मोबाईलद्वारे मिळते. म्हणून मोबाईल हे एक उपयुक्त साधन आहे. परंतु या मोबाईलचा उपयोग जर चांगल्या कामासाठी केला, योग्य कामासाठी केला तर हा मोबाईल चांगला आहे. परंतु जर या मोबाईलचा उपयोग वाईट कामासाठी केला, फालतू कामासाठी केला तर हा मोबाईल फार घातक आहे, सत्यानाशी कारंजा आहे. म्हणून मोबाईलचा वापर चांगल्या कामासाठी केला पाहिजे, जे ज्याने जेणेकरून आपला फायदा होईल, आपलं नुकसान होणार नाही, आपला तोटा होणार नाही, आपली हानी होणार नाही, आपलं जीवन नरक बनणार नाही, आपल्या आरोग्यावर परिणाम होणार नाही, आपल्या डोळ्यावर परिणाम होणार नाही, तसेच आपलं मन भटकणार नाही, आपली मानसिक स्थिती बिघडणार नाही.
आणि आपल्या अवयवावर, कान, डोळे, मन, हृदय याच्यावर विपरीत परिणाम होणार नाही. सर्व काही व्यवस्थित राहील, सर्व काही चांगलं राहील. या सर्व गोष्टीची काळजी घेऊन, या सर्व गोष्टीची या सर्व गोष्टीची काळजी करून, या सर्व गोष्टीचा विचार करून, या सर्व गोष्टी हाताळून, निरीक्षण परीक्षण करून मोबाईलचा उपयोग करावा लागतो. म्हणून मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढा तो फार घातक आहे, डेंजर आहे. मोबाईलमधून जेवढं जीवन सुधारतं, चांगलं होतं, रंगीन बनतं, तेवढंच या मोबाईलमधून जीवन नरक बनतं, सत्यानाश होतो. आपल्या जीवनावर, आपल्या आरोग्यावर, सर्वावर या मोबाईलचा विपरीत परिणाम होतो. जर या मोबाईलचा उपयोग आपण वाईट कामासाठी केला, व्यवस्थित केला नाही तर. म्हणून मोबाईल एक यंत्र आहे. मोबाईल हे मानवानं बनवलेले एक यंत्र आहे, एक साधन आहे. म्हणून याचा वापर योग्य केला पाहिजे, व्यवस्थित केला पाहिजे, पद्धतशीर केला पाहिजे. पद्धतशीरपणे हे यंत्र वापरले पाहिजे, हे साधन पद्धतशीरपणे वापरले पाहिजे, याचा अतिरेक करू नये. म्हणून मोबाईलचा वापर करण्यासाठी भरपूर प्रकारची काळजी घेतली पाहिजे आणि चांगल्या रीतीने हा मोबाईल हाताळला पाहिजे, तर आपलं जीवन नरक बनणार नाही आणि आपला सत्यानाश होणार नाही. कारण या मोबाईलमुळे फार विपरीत परिणाम होतात. काय काय लोक मोबाईलचा प्रकाश भरपूर प्रमाणात करतात आणि मोबाईल बघतात, त्या प्रकाशाचा परिणाम आपल्या डोळ्यावर होतो आणि त्यामुळे त्या लोकांना कमी दिसतं. म्हणून कारण या मोबाईलचा जे प्रकाश असतो तो फार भयानक असतो. म्हणून मोबाईल पाहताना हा प्रकाश कमी करावा. तसेच अगदी जवळून मोबाईल बघू नये. काही काही लोक अगदी जवळून मोबाईल बघतात, तर अगदी जवळून मोबाईल बघू नये.
तसेच काही जण खूप वेळ मोबाईल बघतात, जेवण न करता उपाशी तापाशी खूप वेळ मोबाईल बघतात, ते अंधारात सुद्धा मोबाईल बघतात. यामुळे त्यांच्या आरोग्यावर, त्यांच्या शरीरावर, त्यांच्या मनावर विपरीत परिणाम होतो. म्हणून मोबाईलमध्ये सुद्धा अतिरेक करू नये, मोबाईल बघण्यात सुद्धा अतिरेक करू नये. कारण मोबाईल जर पद्धतशीर हाताळला, व्यवस्थितपणे हाताळला, मग तुमचं कोणतंही काम असो, कशाचंही काम असो, पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे जर हाताळला तर मोबाईलचा इफेक्ट तुमच्यावर कोणताही होणार नाही आणि तुमचं जीवन बिघडणार नाही. म्हणून मोबाईलचा उपयोग चांगल्या रीतीने व्यवस्थितपणे केला पाहिजे. मो लाईट गेल्यास अंधारामध्ये मोबाईल बघू नये, कारण मोबाईलचा जो प्रकाश असतो तो फार आपल्या शरीरासाठी, आपल्या हृदयासाठी, आपल्या डोळ्यासाठी फार घातक असतो. ते म्हणून लाईट गेल्यास अंधारात मोबाईल अजिबात बघू नये. तसेच झोपताना सुद्धा मोबाईल जवळ ठेवू नये, तर तो तर तो लांब ठेवावा. त्याचा प्रकाश कमी करून तो आपल्यापासून दूर ठेवावा.